नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपली प्रत्येक वेताला तीन पिल्ले देणारी शेळी आता एक पिल्लू झालेला आहे आणि अजून किती पिल्ले देत आहे बघू आपण. व्हिडिओ पुढे आपण पाहत राहा. तर मित्रांनो, आपण जर व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर नक्कीच आपल्याला किती पिल्ले होतात या शेळीला पाहायला मिळतील, कारण प्रत्येक वेताला हिला तीन पिल्ले होतात मित्रांनो. आणि खूप छान असे चित्राचित्राची शेळी आहे. आणि मित्रांनो बघा, तिच्या अंगावरती कसं चित्र आहे आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की ते चित्र सूर्याचं आहे. बऱ्याच बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की ते चित्र कोंबडीचं आहे, पर लांबून जर पाहिलं तर ते सूर्यासारखंच दिसतं मित्रांनो. तर बघा, एक पिल्लू झालेला आहे आणि अजूक किती पिल्ले होतात त्याची आपण वाट पाहूया. खाली मॅट टाकलेला आहे, मॅटवरती बसलेली आहे ती, बघू शकता. आणि मित्रांनो, हे पहिलं पिल्लू झालं आहे, हा मेल झालेला आहे आणि खूप मोठं पिल्लू झालं आहे. आणि मित्रांनो, पिल्लू डिलिव्हरीला पहिल्या पिल्लाला खूप त्रास झालेला आहे डिलिव्हरी करायला, कारण पिल्लू हे ना फक्त त्याचं डोकंच आलं होतं आणि पाय दोन्ही पण पाठीमागं मुडपले होते. तर खूप प्रयत्न करून मित्रांनो ते पिल्लू बाहेर काढलेलं आहे आणि मेल आहे. तर मित्रांनो, अशा वेळेस पटकन जर आपण शेळीची तपासणी नाही केली आणि लक्ष जर नाही दिलं तर अशा वेळेस जास्त वेळ जर पिल्ले पोटामध्ये राहिले तर कदाचित मित्रांनो दगावण्याची सुद्धा शक्यता असते. आणि तोच प्रॉब्लेम बघा हिच्या बाबतीत आता झाला असता, कारण पिल्लू मोठं असल्यामुळं त्याचं फक्त डोकंच पुढं आलं आणि पाठीमागं पाय मुडपून राहिले पाठीमागं. तर मित्रांनो, मी म्हटलं सकाळपासून ती बसली होती, आज कुचामली होती, पोट दुखत होतं तिचं, पण म्हटलं आत्ताच खाली होईल मगच खाली होईल. तर म्हटलं चला आता मग पाहूया हिची डिलेवरी नेमकं काय प्रॉब्लेम आहे, का बरं खाली होईना. म्हणून मी मित्रांनो खाली पाडलं तिला आणि थोडं तपासून पाहिलं तर माझ्या माझ्या असं निर्दर निदर्शनात आलं की पिल्लाचं फक्त डोकं चाललेलं आहे आणि बाकीचं पायी वगैरे पाठीमागच राहिले. तर पहिल्यांदा मित्रांनो शेळीची डिलिव्हरी होत असताना पुढचे पायी येतात अगोदर आणि मग त्याच्यानंतर डोकं येतं, म्हणजे डोकं आणि पायी संगच असतात. तर हिच्या बाबतीत तसं न झालेलं ना झालेलं नाही आहे. तर फक्त पहिलं डोकंच आलं आणि दोन्ही पण पायी पाठीमागे होते मित्रांनो. पण मी लवकर सतर्कता राखली आणि हात टाकून तपासणी केली तर माझ्या निदर्शनात आल्यामुळं मी मित्रांनो मग ते हात टाकून पिल्लू बाहेर काढलं, दोन्ही पाय सारखे करून पिल्लू काढलेलं आहे ते. तर बघा पिल्लू उठायला पण पाहते, शेळी उठबस करती, अजून पिल्ले तिच्या पोटामध्ये आहे. तर आणि प्रत्येक वेताला तीन पिल्ले होतात मित्रांनो. बघूया आता किती होत आहेत. तर मित्रांनो शेळीची डिलिव्हरी करताना काळजी घ्या. आपल्या शेळ्या जर डिलिव्हरीला असेल तास दोन तास जर शेळ्या समजा वाटलं की बुवा आता ही शेळी आपली व्यायला आहे आणि तास दोन तास अर्धा तास खात नाही, कुचामली उभी राहिली, एकदम वान मारला आहे. आणि काही वेळेस काय होतं मित्रांनो, कळ पण येत नाही शेळीला आणि मग अशा वेळेस जास्त वेळ जर पिल्लू पोटामध्ये राहिलं तर दगावण्याची शक्यता म्हणजे बर प्रत्येक बहुतेक वेळा असं झालेलं आहे. तर आपण सुद्धा आपल्या शेळ्यांची काळजी घ्या. लवकरात लवकर आपल्याला जर त्याच्यातलं समजत नसेल तर आपण डॉक्टरचा सल्ला घ्या, डॉक्टरला बोलवा. तसं तर मित्रांनो डॉक्टरला बोलवणं खूप गरजेचं असतं, कारण आपल्याला काही त्यातली माहिती नसते. तर आता माझं कसं आहे मित्रांनो, मी सात आठ दहा वर्षापासून शेळीपालन करत असल्यामुळं माझ्या ते लगेच लक्षात आलं आणि मग मी स्वतःच तिची डिलिव्हरी केली मित्रांनो पहिल्या प पिल्लाची. तर आता बाकीची पिल्लं पण बघूया, थोडा वेळ वाट पाहतो. जर नाहीच आले तर मग बाहेर, तर मग मित्रांनो तिची डिलिव्हरी करावीच लागेल, हात टाकावा लागेल आणि मग ती डिलिव्हरी करावं लागेल. तर मित्रांनो अशा पद्धतीचं ला शेळी वेताना जर काळजी जर घेतली आपण तर तिच्या पोटामध्ये जे बाळ आहेत, जे पिल्लं आहेत ते सुखरूप बाहेर काढण्याला नक्की यश येतं. आणि त्याच्यामध्ये एक पिल्लू आपण बाहेर काढण्याला यशस्वी ठरलेलो आहे. तर अजून दोन किंवा एक पिल्लू काय असेल ते असेल, तर त्याची मी एक पाच दहा मिनटं प्रतीक्षा करणार आहे आणि मग त्याच्यानंतर बघू, नाही तर मग तिला हात टाकावाच लागेल. तर ठीक आहे मित्रांनो, आपण व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत, नक्की आपल्याला कळेल किती पिल्लं आहेत. नमस्कार मित्रांनो, जवळपास दहा पंधरा मिनटं झालेत आपण प्रतीक्षा करत आहे, पण अजून काय दोन नंबरचं पिल्लू बाहेर येत नाही. तर मित्रांनो आता मी तिच्या हात टाकत आहे. तर मोबाईल धरायला कोणी नाही म्हणून आता थोडा मोबाईल साईडला ठेवतो आणि पिल्लू झाल्याच्या नंतरच आपल्याला दिसेल. तर बघा ती बसण्यासाठी खूप हे करते, खाली मॅट आहे आणि हे पिल्लू पहा उभं पण राहायला पाहते. तर ठीक आहे, पाठीमागे थोडा हो हे आलेलं आहे, पण अजून दुसऱ्या पिल्लाची काही चाहूल दिसत नाही.